आम्ही आलोय नातेपुत्याला, म्हणजे आमच्या आजीच्या गावाला. गावाला जायला कोणाला नाही बरं आवडत? आम्हाला तर खूपच आवडते आणि आमच्या परीला सुद्धा खूपच आवडते. इथलं वातावरण एवढं छान आहे ना की सारखंच गावी येऊ वाटते. आमची महिन्यातून एक तरी चक्कर गावी असतेच. इथं परीच्या दोन मैत्रिणी आहेत. हे बघा, हे एक वासरू. या वासरासोबत अशी काय गप्पा मारत असते, जसं काही ह्या वासराला हिची भाषा कळणारच आहे. तरी पण तो तिचं गुपगुमाने सगळं ऐकून घेतो. लय भांडण करते त्याला. आणि दुसरी म्हणजे ही शेळी. या शेळीला सारखीच खायला टाकत असते. आणि नाही खाल्लं की मोठी ताई असल्यासारखी तिला ओरडत राहते. इथे आजीने घर खूप घाण केलं होतं बाबा. मग काय, परीने घेतला झाडू आणि घर साफसफाई करायला घेतली. मग एवढी साफसफाई केली की मग आजीला आता काय महिनाभर घरी झाडू मारायची सुद्धा गरज नाही. घर साफ करून झाल्यावरती मग परीला मिळाली ही मशीन. या मशीनवरती ही गाडी गाडी खेळायला लागली की लहानपणीची आठवणच आली. मी सुद्धा लहानपणी याच मशीनवरती गाडी गाडी खेळली. तुम्ही पण सगळ्यांनी खेळली असेलच ना? ज्यांच्या घरी ही शिलाई मशीन असेल त्यांनी कमेंट करून नक्की सांगा.